मस्त चटकदार वर्षभर बुरशी न येणारं लिंबू मिरचीचं लोणचं. आणि खरं सांगा, हे लोणचं बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं ना? मग दिसतंय बघा कसलं भारी. पण काय होतं ना, लोणचं करताना अगदी महिन्याभरातच बुरशी येते. मग तसं होऊ नये म्हणून काय करायचं, कोणती काळजी घ्यायची, अगदी साध्या साध्या गोष्टी त्या तुम्हाला समजल्या तर तुमचं लोणचंसुद्धा वर्षभर छान टिकेल. रेसिपी म्हणाल तर एकदम सोपी आहे. चला करूया लिंबू मिरचीचं लोणचं. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण वर्षभर टिकणारं लिंबू मिरचीचं लोणचं कसं करायचं ते बघणार आहोत. मस्त चटकदार असं हे हलकं तिखट लोणचं खूप भारी लागतं आणि वर्षभर टिकतं बरं का. याआधी आपण लोणच्याचे खूप प्रकार केलेत, लिंक सगळ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तिथून तुम्ही बघू शकता. आज आपण हे लोणचं करतोय आणि हे लोणचं करत असताना लोणच्याचा मसाला पण आपण घरीच करायचा आहे, त्यामुळे वेगळा मसाला आणण्याची गरज नाहीये. त्याचसोबत हे लोणचं करत असताना खूप जणांना लगेच बुरशी येणं हा प्रॉब्लेम होतो, खास करून मिरचीच्या लोणच्याला. तसं होऊ नये म्हणून माझ्या साध्या सोप्या टिप्स तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुमचं लोणचंसुद्धा अगदी छान होईल आणि वर्षभर टिकेल. त्यामुळं व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूयात. तर आता या लोणच्यासाठी साहित्य किती प्रमाणात घेतलंय ते आधी सांगते. तर आपण घेतली पाव किलो हिरवी मिरची, पाव किलो लिंब, अशी म्हणायला गेला ना तर पाच मध्यम आकाराची पातळ सालीची लिंब घेतलेली आहेत आणि दोन गड्डी लसूण. मेन साहित्य झालं. आता याच्यात चवी ॲड करण्यासाठी, चटपटीत करण्यासाठी लोणच्याचा मसाला करायचा, त्यासाठीचं साहित्य सांगते. आपण घेतली तीन टेबलस्पून म्हणजे तीन मोठे चमचे मोहरीची डाळ, जी अशी बाजारामध्ये सहज मिळते, एक टेबलस्पून धने, दोन टेबलस्पून कच्ची बडीशेप, एक टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून मेथी दाणा, एक टेबलस्पून बेडगी मिरची पावडर, एक टीस्पून तिखट मिरची पावडर, एक टीस्पून हळद, अर्धा टीस्पून हिंग आणि दोन टेबलस्पून मीठ. त्याचसोबत इथं मी दीडशे ग्रॅम शेंगदाण्याचं तेल घेतलंय, याऐवजी तुम्ही मोहरीचं तेल घेतलं तरी पण चालेल. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आणि केमिकल नसलेलं आहे. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. साहित्य बघितलं, रेसिपीला सुरू करूयात. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, लोणच्याला बुरशी येऊ नये म्हणून लिंबू आणि मिरची आपल्याला व्यवस्थित कोरडी करून घ्यायची. तर मिरच्या बाजारातून आणल्या की देठ काढायचं नाही, चाळणीवर घेऊन नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि लिंबसुद्धा स्वच्छ धुवायची. त्यानंतर कॉटनच्या स्वच्छ कोरड्या कपड्याने लिंबू आणि मिरची व्यवस्थित पुसून घ्यायची आणि अर्धा तास अशीच पंख्याखाली ठेवून द्यायची, म्हणजे अगदी थोडंसं पाणी जरी राहिलं तरी ते सुकून जातं.
मिरची देठ काढून धुवायची नाही, देठासहित धुवायची. जर तुम्ही देठ काढून धुतली तर तिच्या आतमध्ये पाणी जाण्याची शक्यता असते आणि लोणचं खराब होण्याची शक्यता असते. जर तुम्हाला देठ काढायचं असेल तर आधीच देठ काढू नका, धुवून कोरडं झालं की मग देठं काढून घ्या. तर या प्रकारे आपल्याला लोणचं करताना काळजी घ्यायची. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे लोणचं करत असताना आपला हातसुद्धा कोरडा हवा, स्वच्छ हवा, त्यालासुद्धा पाणी असता कामा नये किंवा जी जी भांडी आपण वापरतो ती सुद्धा चांगली कोरडी हवीत. आता लोणचं करायचं आहे त्यासाठी आपण याचे तुकडे करून घेऊ. तर मिरची कापत असताना शक्यतो करून कात्रीने कापायची. इथं मी ही तिखट मिरची घेतली आहे, तुम्ही हवं तर जी आपली कमी तिखट मिरची असते ना ती पण वापरू शकता. मागच्या वर्षी मी कमी तिखट मिरचीचं लोणचं केलं होतं, यावर्षी म्हणलं चला तिखट करूयात. तर इथं मी काय करते, मिरचीचे असे तिरकस तुकडे करून घेते या प्रकारे, आणि मी देठ काढत नाहीये, देठ मी असंच ठेवते. तुम्हाला जर हवं तर तुम्ही मिरचीला फक्त अशी मध्ये चीर देऊन घेतली ना या पद्धतीने, तुम्हाला जर अशी अख्खी मिरची खायची असेल तरी पण चालेल. या प्रकारे तुम्ही फक्त चीर देऊन घेतली तरी चालणार आहे. पण काय होतं ना, मग तेवढी मिरची जर खायची नसेल तर ती वाया जाते. आणि असे तिरकस कट द्यायचे म्हणजे मग जास्त भाग ओपन होतो आणि मसाला त्याच्यात चांगला मुरून चव चांगली लागते. खराब मिरची असेल तर ती घ्यायची नाही. तर हे बघा, लिंबाचे मी असे तिरके तिरके तुकडे करून घेतलेत एक एक इंच लांबीचे. मी आता फार हात लावणार नाही, नाहीतर आग होते हाताची. आता आपण हा जो लसूण घेतलाय त्याला पण मी फक्त काय करते, मध्ये अशी चीर देऊन घेणार आहे या प्रकारे. म्हणजे काय, लसणामध्ये सुद्धा मसाले चांगले मुरले जातात. आता लसणीचे पण असे काप करूयात आणि मिरचीमध्ये घालू. लसूण चिरून झालाय, आता लिंबू कापायचे. आता ही जी लिंब मी घेतलेत ना, यातलं हे एक मोठं लिंबू मी बाजूला ठेवतेय, बाकीच्या लिंबाच्या आपण फोडी करूयात. तर फोडी करताना सुरी वगैरे घेतो ना, ती आपण चांगली स्वच्छ कोरडी करून घ्यायची आणि याच्या बिया मात्र काढायच्या, कारण जर तुम्ही बिया तशाच ठेवल्या ना तर असं मध्येच मग ती मुरल्यावर एखादी बी दाताखाली येते, मग कडू लागतं लोणचं, त्यामुळं बिया काढून घ्यायच्या. आणि आता मोठं लिंबू आहे त्यामुळं मी जरा बारक्याच फोडी करते याच्या. तर एवढ्या मोठ्या फोडी मी ठेवत नाही, मी एका लिंबाच्या जवळपास सोळा फोडी करते. तर इथं आपण सगळ्या लिंबाच्या फोडी केल्यात. लिंबाचे लिंबू घेताना ना पातळ सालीचं असं रसरशीत लिंबू बघून घ्यायचं बरं का, म्हणजे ते छान असं मुरलं जातं. जाड सालीचं लिंबू मुरलं जात नाही आणि त्याला कडवट चव पण असते. तर आपण एक लिंबू जे ठेवलं होतं त्याचा आपण रस पिळून घेणार आहोत. तुम्हाला जर असा लिंबाचा रस नको असेल, लिंबाच्या फोडीच हव्यात तरी पण चालेल, पण याने काय होतं ना, लोणचं छान रसरशीत तयार होतं, म्हणजे असं रसदार तयार होतं. म्हणून मी काय करते, एक मोठं लिंबू आहे ते पिळून घालते. लिंब जर लहान असतील तर दोन लिंब घ्या पिळण्यासाठी. लिंबाचा रस घातला, आता याला असं टॉस करूयात आणि चांगलं मिक्स करून घेऊ. तर आपण हे करून घेतलंय, आता लोणच्याचा मसाला करू. तर आता लोणच्याचा मसाला करायचा आहे, त्यासाठी यामध्ये आपण जे मसाले घेतलेत ना, धने, बडीशेप आणि मेथीदाणा, हे सगळे आपल्याला पॅनमध्ये काढायचे आहेत. पॅन हलका गरम झाला की गॅस कमी करायचा आणि याला अगदी एक दोन तीन मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. मसाले असे खूप भाजू नका, नाहीतर मग त्यांचा फ्लेवर निघून जातो. गॅस कमी करू आणि दोन तीन मिनिटं हे सगळे मसाले गरम करून घेऊ. तर मसाले एक दोन तीन मिनिटं चांगले कडकडीत असे तापवून घेतलेले आहेत. आता यामध्ये घालूयात मेथीदाणा. मेथीदाणा घालायचा, याला फक्त एक थोडा वेळ असं एक दहा पंधरा सेकंड या मसाल्यांवर भाजायचं आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचं. आता गॅस कमीच आहे, यामध्ये ही मोहरीची डाळ घालायची. एकतर गॅस बंद करा किंवा एकदम कमी करा आणि डाळ आपल्याला फक्त गरम करायची, खरं तर करण्याची गरज नाही, पण थोडंसं मॉइश्चर असतं ना ते निघून जातं. तर मोहरीची डाळ फक्त एक दहा पंधरा सेकंड गरम केली, दुसऱ्या एका ताटामध्ये काढून घेऊ. तर आपले हे मसाले पूर्ण गार झालेत. आता स्वच्छ कोरडं पाणी नसलेलं मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला हे मसाले घालायचे. त्याचसोबत यामध्ये हे बाकीचे मसाले पण घालू. मिरची पावडर, दोन्ही प्रकारचे मिरची पावडर, मीठ, हळद आणि हिंग. आता याला असं खूप जाड नाही पण हलकंसं रवाळ वाटून घेऊ. आणि हे बघा, याला मी असं वाटून घेतलंय, हलकंसं रवाळ रवाळ ठेवलेलं आहे. आणि आता ही मोहरीची डाळ याच्यामध्ये मिसळली की बाजारामध्ये मिळतो ना तसा लोणच्याचा मसाला तयार होतो, पण आपण वेगळीच ठेवतोय. आता आपण काय करायचंय, हे जे आपण तेल घेतलंय ते या पॅनमध्ये काढून घेऊ. तेल याच्यामध्ये काढायचं, गॅस कमीच ठेवायचा आहे आणि तेल हलका धूर निघेपर्यंत चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचंय. तेल अगदी असं म्हणजे हलकं गरम ठेवायचं नाही, चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं, म्हणजे लोणचं जास्त दिवस टिकायला मदत होते. तर मंद आचेवर तेल आपण चांगलं तापवलंय, हलका हलका धूर निघायला लागला की गॅस बंद करायचा. आणि आता हे तेल थोडंसं थंड होऊन द्यायचं, म्हणजे एकदम थंड होऊन द्यायचं नाही, हलकंसं गरम असताना मग पुढची प्रोसेस करायची. तर तेल आता एक पाच मिनिटं असंच ठेवलं होतं. यातनं काय करायचं, मोहरीचे थोडे दाणे टाकायचे. तर हे बघा, असे हलके हलके असे शिजले गेले पाहिजेत. यामध्ये ही सगळी मोहरीची डाळ घालूया. मोहरीची डाळ अशी हलकी हलकी याच्यामध्ये थोडीशी शिजली जाते, एकदम कच्ची राहून कडू लागत नाही. आणि त्यानंतर याला एक दोन मिनिटं परतून घेऊ. गॅस बंदच आहे बरं का, फक्त आपण तेल थोडंसं गार करून घेतलंय. तर एक दोन मिनिटं मोहरीची डाळ परतली की यामध्ये हे सगळे मसाले घालायचे. जो आपण मसाला तयार करून ठेवला ना तो मसाले याच्यामध्ये चांगले मिक्स करायचे आणि आपला हा लोणच्याचा खार तयार झाला. आता हा खार तयार झालेला आहे, पण याला संपूर्ण गार होऊन द्यायचं, जराही कोमट नको किंवा अजिबातच गरम नकोय, एकदम गार होऊन द्यायचं. हवं तर तुम्ही रात्री करून ठेवा आणि सकाळी फोडींमध्ये मिसळा, पण याला पूर्ण गार होऊन द्यायचं. आता हे आपण एक पंधरा वीस मिनटं असंच फॅनखाली ठेवून देऊयात आणि याला पूर्ण गार होऊन देऊ. जर तुम्ही गरम गरम त्याच्यात ओतलं तर त्या फोडी थोड्याशा शिजल्यासारख्या होतात आणि लगेच लोणचं खराब होतं. याला पूर्ण गार करून घेऊ. तर जवळपास पाऊण तास मी याला ठेवलं होतं आणि हे बघा आता हे पूर्ण गार झालंय, जराही गरम नको, पूर्ण गार होऊन द्या. आता पूर्ण गार झाल्यानंतर हा सगळा मसाला या फोडींवर घालायचं आहे. तर पूर्ण मसाला आपण या फोडींमध्ये घातला. आता याला चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता हे लोणचं आपण तयार झालेलं आहे, पण हे आत्ता खाण्यासाठी तयार नाहीये, कारण अजून मसाला या मिरच्यांमध्ये लिंबामध्ये मुरलेला नाही. पण हा जो खार आहे ना, तुम्हाला जर खायचा आहे थोडासा वाटीमध्ये काढून तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता. तुमच्याशी बोलताना माझ्या तोंडाला पाणी येते, कारण त्या लिंबाचा अशी रसदार लिंब आहेत ना, त्याचा वास खूप भारी आहे त्यामुळं. तर आपण याला चांगलं एकजीव करून घेतलंय आणि आपलं हे चटपटीत असं आत्ताच माझ्या तोंडाला पाणी येतंय असं हे लिंबू मिरची आणि लसणीचं लोणचं तयार झालं. तुम्हाला जर लसूण घालायचं नाही, नाही घातला तरी पण चालणार आहे. आता हे लोणचं स्टोअर कसं करायचं, तर लोणचं तयार झाल्यानंतर याच्यावर पातळ कॉटनचा कपडा अंथरून याला साधारण एक चार पाच तास असंच ठेवून द्या किंवा रात्रभर असंच ठेवून द्या, जिथं पाण्याचा हात लागणार नाही. त्यामुळं काय होतं, याला थोडंसं असं पाणी सुटल्यासारखं होतं, कारण मीठ वगैरे घातलं ना त्यामुळं. आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळी तुम्ही भरून ठेवता त्यावेळी याला चांगलं मिक्स करा आणि काचेच्या कोरड्या स्वच्छ बरणीमध्ये भरून ठेवायचं. काचेची किंवा चिनी मातीची चालते, पण आजकाल चिनी मातीच्या बरण्या तितक्या चांगल्या क्वालिटीच्या येत नाही, पोरस असतात, सगळं तेल ओढून घेतात आणि तेल सगळं बरणीच्या बाहेर येतं. त्यामुळं काचेच्या बरणीमध्येच भरून ठेवा, प्लास्टिक वापरू नका, त्या प्लास्टिकमुळं त्याची चव बदलते. तर हे अशा पद्धतीने तुम्हाला स्टोअर करायचं आहे. हे लोणचं एकदा करून ठेवलं की लगेच नाही खाऊ शकत, ते मुरायला दहा दिवस तरी लागतात किंवा एक आठ दिवसामध्ये तुम्ही खायला घेऊ शकता. आणि लोणचं वापरत असताना त्याला पाण्याचा हात लागून द्यायचा नाही. जो कोणता चमचा आपण यामध्ये वापरतो तो स्वच्छ आणि कोरडा असला पाहिजे. तर काय करायचं, काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आणि जेवढं लागणार आहे रोजच्या खाण्यासाठी छोट्या डबीमध्ये भरून ठेवायचं. फक्त याच्यामध्ये कुठलाही मेटलचा चमचा ठेवू नका, कारण मीठ वगैरे घातलंय ना, लिंबू घातलंय, त्यामुळे त्या चमच्याला डाग पडतात आणि ते त्याच्यामध्ये उतरतं, त्यामुळं असं करायचं नाही. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त चटपटीत लिंबू मिरचीचं लोणचं कसं करायचं ते बघितलं. तुम्हाला काही अजून डाऊट्स असतील, तुम्हाला काही लोणचं करताना अडचणी येत असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा, मी त्याचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.